Apple हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. समता सैनिक दलाची एक दिवसीय भव्य अभ्यास शाळा तथा समता सैनिक दल शिबिर आयोजन. भीमसैनिकांच्या प्रबोधनाचा ऐतिहासिक मेळावा पातुर्डा भूमीवर. समानतेचा संदेश जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी the Buddhist Society of India च्या संग्रामपूर तालुका शाखेतर्फे एकोणतीस व तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, जिल्हा परिषद हायस्कूल, पातुर्डा बुद्रुक मैदान या पवित्र पदस्पर्श भूमीवर एक दिवसीय समता सैनिक दल एक दिवसीय भव्य अभ्यास कार्यशाळेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासभेने प्रशासनाकडे औपचारिक परवानगी अर्थी अर्ज सादर केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्श भूमीत दरवर्षीप्रमाणे मेळावा आयोजित होत असून यावर्षी समाज प्रबोधनाच्या दिशेने विशेष कार्यक्रमांची आखणी करण्यात आली आहे. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन आदरणीय के के शेगोकार साहेब, भारतीय बौद्ध महासभा उत्तरचे जिल्हाध्यक्ष आणि आदरणीय के एम हेलोडे सर, जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष, बुलढाणा उत्तरचे, तसेच शेषराव तायडे आणि अजाबराव वानखडे करणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदरणीय एम के वानखडे सर यांच्या प्रभावी आवाजात होणार आहे. प्राध्यापक ॲडव्होकेट ए एच खंडराव सर, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, संग्रामपूर यांनी सर्व समता सैनिक दलाचे पदाधिकारी व सदस्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. सकाळी दहा वाजतापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालणाऱ्या या दिवसभराच्या कार्यशाळेत सहभागी सैनिकांना विशेष सन्मानपत्र प्रदान केले जाणार आहे. त्याचबरोबर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नवीन सैनिक तयार करण्यासाठी एक दिवसीय शिबिर आयोजन केले आहे. तरीही सर्व बौद्ध बांधव व भीमसैनिकांनी समाजसेवा व रक्षण, देशसेवा आणि समतेचा संदेश दृढ करण्यासाठी या आयोजनात सक्रिय सहभाग नोंदवावा, असे आवाहन भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष शेगोकार सर तथा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा संग्रामपूरच्या वतीने करण्यात आले आहे. तरी धम्म उपासक व उपासिका यांनी या समता सैनिक दल शिबिरास जास्तीच्या संख्येने उपस्थित राहून सहभाग घ्यावा, असे आयोजकाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, संग्रामपूर.
नमो बुद्धाय, जय भीम. The Buddhist Society of India अर्थातच भारतीय बौद्ध महासभा या संस्थेअंतर्गत जिल्हा शाखा बुलढाणा उत्तर च्या माध्यमातून तालुका संग्रामपूर या तालुक्याने एक स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. समता सैनिक दलाच्या सैनिकासाठी अभ्यास वर्ग ही संकल्पना तालुक्याचे अध्यक्ष अमोल खंडेराव यांनी मांडली आणि येत्या एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून या अभ्यास वर्गाला त्या ठिकाणी सुरुवात होत आहे. तसेच संग्रामपूर तालुक्याच्या वतीने दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संग्रामपूर येथे समता सैनिक दलाचे प्रशिक्षण शिबिर सुद्धा आयोजित केलेले आहे. या समते समता सैनिक दलाच्या शिबिराला जास्तीत जास्त संख्येने तालुक्यातील आणि तालुक्याच्या परिसरातील सैनिकांनी सहभाग नोंदवावा आणि या शिबिराचा लाभ घ्यावा असे असे आवाहन मी आपल्या साऱ्यांना करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.